पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. या अधिवेशनात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलण्याबाबत मोठी घोषणा केली आहे. इस्लामपूरचे नाव आता ईश्वरपूर करण्यात येणार असून मंत्रिमंडळाने याला मान्यता दिल्याची माहिती त्यांनी सभागृहात दिली. तसेच हा प्रस्ताव आता अंतिम मान्यतेसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार असल्याचेही भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. इस्लामपूरच्या नामांतराची मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. गेल्या 40-50 वर्षापासून या विषयावर चर्चा सुरू होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन इस्लामपूर प्रमुख पंत सबनीस यांनी सर्वप्रथम इस्लामपूरचे नामकरण ईश्वरपूर करण्याची मागणी केली होती. डिसेंबर 1986मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी इस्लामपूरच्या यल्लमा चौकात झालेल्या जाहीर सभेत प्रथमच हे इस्लामपूर नव्हे ईश्वरपूर आहे असे विधान केले होते. त्यानंतर या मागणीला राजकीय पाठबळ मिळाले. मंत्री भुजबळ यांनी विधानसभेत नामांतराबाबत माहिती दिली की मंत्रिमंडळाने नामांतरास मंजुरी दिली. आता या संदर्भात प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आलाय. काही महिन्यातच शासन स्तरावरील कारवाई पूर्ण झाली की शहराचे नामांतरण होईल अशी माहिती भुजबळ यांनी दिली. यानंतर नगरपरिषद, विधानसभा मतदारसंघ, तालुका, जिल्हा तसेच सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालये, संस्था, उद्योग, व्यवसाय आदी सर्वत्र ईश्वरपूर हे नाव वापरले जाईल अशी माहिती भुजबळ यांनी दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.